श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्ही स्वामी बाबांचे नामस्मरण, तारक मंत्र, श्री स्वामी चरित्र सारामृत याचा नक्कीच श्रवण किंवा पठण करा. तुम्ही श्रवण जरी केलं तरी त्याचे फायदे खूप आहेत आणि पठण केलं तर त्याचे दुप्पट फायदे आहेत. कारण श्रवण करण्याने आपल्याला एकतर त्या टीव्हीसोबत बसावं लागतं किंवा मग आपल्या मोबाईलसोबत बसावं लागतं. पण पठण करताना आपण स्वतः ते बोलत असतो, त्यामुळे आपल्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या दूर होण्यास मदत होतात. आणि एकदा का त्या सेवा आपल्या खूप छान झाल्या तर आयुष्य सोन्यासारखंच होतं. म्हणून तुम्ही सर्वांनी स्वामी बाबांच्या सेवेत या आणि स्वामी बाबांचे आशीर्वाद नक्की घ्या. धन्यवाद.